मित्रांनो, RTE ॲडमिशनमध्ये एक फार मोठा बदल करण्यात आलेला होता मित्रांनो. त्या बदलामध्ये खाजगी शाळेत प्रवेश मिळणार नाहीत असं आपण राजपत्राद्वारे ऐकलं होतं मित्रांनो. आणि या बदलास मित्रांनो भरपूर संघटनांनी विरोध दर्शवला आहे. RTEच्या नव्या बदलामुळे गरीब आणि श्रीमंत विद्यार्थी अशी दरी निर्माण होणार आहे. हा बदल खाजगी संस्था चालकांच्या हिताचा असल्याचा आरोप सुद्धा झालेला आहे मित्रांनो. आणि याच पार्श्वभूमीवर मित्रांनो शिक्षण आयुक्त सूरज मांढरे यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे मित्रांनो. ते स्पष्टीकरण काय देण्यात आलेलं आहे हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिलं मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता आहे, इथे तुम्ही पाहून घ्या मित्रांनो, पुणे राज्य शासनातर्फे शिक्षण हक्क कायद्यात सुधारणा केली असली तरी प्रचलित कायद्याप्रमाणे खाजगी शाळांमध्ये प्रवेश बंद केलेला नाहीत. ज्या खाजगी शाळेनजीकच्या परिसरात शासकीय शाळा नाही तेथील खाजगी शाळांमध्ये हे प्रवेश होणारच आहेत असे कोणत्याही शासकीय विभागाचे कामकाज पाहिल्यास नागरिकांना सुविधा देताना तुम्ही इथे पाहू शकता आहे. सर्वप्रथम शासकीय व्यवस्थेद्वारे त्या सोयी सुविधा दिल्या जातात. शासकीय व्यवस्था ज्या ठिकाणी उपलब्ध नसते त्यावेळेस खाजगी व्यवस्थेचा विचार केला जातो असे स्पष्टीकरण शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर यांनी दिलेली आहे. RTE कायद्यातील बदलानुसार 1 किलोमीटर परिसरातील खाजगी शाळेजवळ अनुदानित शाळा असेल तर विद्यार्थ्यांना खाजगी प्रवेश मिळणार नाहीत या संघटनांनी विरोध दर्शवला आहे. RTEच्या नव्या बदलामुळे गरीब आणि श्रीमंत विद्यार्थी अशी दरी निर्माण होणार आहे. हा बदल खाजगी संस्था चालकांच्या हिताचा असल्याचा आरोप होत आहे. या पार्श्वभूमीवर मांढरे म्हणाले, शासकीय शाळा, अनुदानित शाळा व अंशतः अनुदानित शाळा यांचे शिक्षण व्यवस्थेमध्ये मोठं योगदान आहे. असे असताना त्या शाळा या कायद्याच्या व्याप्तीतून दूर ठेवून केवळ विशिष्ट खाजगी शाळांपुरता हा संपूर्ण कायदा मर्यादित करणे ही भूमिका न्यायाची नाही. त्यामुळे जवळपास 18 लाख विद्यार्थ्यांचे प्रवेश इयत्ता पहिलीमध्ये होत असताना त्यापैकी केवळ 85,000 विद्यार्थी या कायद्याद्वारे शाळांमध्ये प्रवेश होत आहेत. दुसरीकडे शासकीय शाळा, अनुदानित, थोडंसं आपण साईडला येऊयात, शासकीय शाळा, अनुदानित शाळा, अंशतः अनुदानित शाळा या शाळांवर शासनाचा मोठ्या प्रमाणावर निधी खर्च होत असताना त्या शाळेतील पटसंख्या पुरेशा प्रमाणपत्र नाही, ही विसंगती दूर करणे ही गरजेचे आहे. या स्थितीचा सरासर विचार करून सर्व राज्यांचा अनुभव विचारात घेऊन नवीन सुधारणा या कायद्यात करण्यात आल्याचे मांढरे सर यांनी सांगितले आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.